Morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी सकाळी आईने जे शेतातले हरभरे काढले होते तर ते मला वरती उन्हामध्ये टाकायला सांगितले होते.
आईने हरभरे छान असे बडवून घेतले तर आणि आता वरती सगळे निवडलेत.
जे आधी हरभरे काढून ठेवले होते ना, ते बडून वगैरे ठेवले होते नीट करून, तर त्याच्यामध्ये हे हरभरे नेऊन टाकायचे सांगितलं होतं मला काम.
आणि हे जे पहिले हरभरे आहेत ना त्याच्यामध्ये उन्हामध्ये टाकायला सांगितले.
तर मग मी ते उन्हा सकाळी सकाळच्या जे कोवळ्या उन्हामध्ये हे हरभरे घेऊन आले आणि त्याच्यामध्ये टाकून दिले.
इथं टाकून देते हरभरे.
तर त्या शेतात शेतकऱ्यांचं कसं असतं ना, इथं घरी विदाऊट पेस्टिसाईड वगैरे टाकलेलं जे फवारणी असते किंवा औषध पाणी असतं त्याच्या व्यतिरिक्त पिकवलेलं जे धान्य असतं ना ते गावाकडेच खायला मिळतं.
टाटा न्यायचंय. इथं उन्हाला हरभरे एवढे हरभरे झाले तर ते हरभरा काढलं होतं ना त्यातले आता मिक्स आहे, त्यात गावरान आहेत काही. आणि ताईने थोडेसे तांदूळ धुतलेले आहेत,
त्यानंतर आईने थोडेसे तांदूळ जे आहेत ना ते धुवून ठेवले होते सकाळी सकाळी उठलं कीच, तर ते डाळ म्हणजे आपले गव्हाच्या दळणामध्ये किंवा ज्वारीच्या दळणामध्ये टाकण्यासाठी, तर ते आईने थोडेसे त्याला हात मारायला सांगितला होता, तर मी त्याला थोडासा हात मारला.
उन्हामध्ये ठेवलेत. तर आता मी त्याला थोडंसं हात देते म्हणजे ते चांगले कडक होतील. इकडे पण राशनची ज्वारी मिळालेली ती वाळायली, इकडे पण वाळण आहे.
इकडे आपली राशनची ज्वारी वाळत आहे जी गावातून आणली होती. त्यानंतर मग मी मस्तपैकी
तर चिंचेचे पन्हे करण्यासाठी आईने मस्त चिंच आणलेली आहे शेतामधनं. तर मी आता ही भरली आहे टोपामध्ये. तर आता आपण मस्त चिंचेचे पन्हे करूया. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं थंडगार काही प्यायला आंबट गोड असं छान लागतं. तर ते जाऊन तर आईचं चालू आहे चिकू तोडायचं काम आणि मी जाते झाडावरती रामफळ तोडायला. उन्हाचा पारा चालू आहे आणि आईचं चाललंय काठीनं चिकू पाडायचं काम. हम्म हम्म
कवळे पडते पांढरेत ना वरती.
हम्म आई पाडते चिकू, तोपर्यंत मी रामफळीच्या झाडावर जाते. वरती एक दोन रामफळ आहे तर ते पिकलेत, तर ते काढावं लागतील. केस बनते आधी काय माहिती, मला आधी चक्कर यायला लागली. दिसते मी
हम्म.
खालीच चक्कर यायला लागले. खाल्ले ना, कुठे जायचं होतं? इथं जायचंय
हम्म. हम्म. ह्याच्यावर जा ना, ह्याच्यानंच.
ह्याच्यावरून.
हम्म.
याच्याकडे जायचं होतं नाही,
हं. हा त्यालाच खाली बघ, तोंड डोळे थांब. हां तोड.
देठच तोडावं लागते.
घ्या असं का ना खालून पिकले का?
नाही, तिच्याकडे पिकले.
ए ये लई फांदी रे ती.
हे तोडून हे
हा ती ह्या
त्याला कोणतरी चावलंय.
खाल्ला असं त्याला. आ मु मुड पाहिजे तसं जाग्यावर फाटाळ्या.
लागलं
नाही
तरी नाही.
बरं झालं.
हे
ते बी पिकलंय पण तिचे डोळे फुटलेत. होतंय थोडं थोडं.
तिकडे एक तिकडे एक.
माती
कसे पोचलेत कांदे.
पसरट घालायचं नुसतं पाण्यात पाठ घालून कापून टाकून द्या. उन्हाच्या मोबाईलला जमायचे नाही मेहंदी.
हम्म हम्म
उन्हाने मेहंदी लावा जमायची नाही, तेव्हा काम करायचं, घाम येतो डोळ्यात जातोय.
आधी मी जवस केलं.
मोबाईल पाहिजे.
हां, आणि आता जवस एका बाजूला आणि मोबाईल एका बाजूला झाला. मोबाईल कॅमेरा चालला नाही.
छान भरलंय ना.
हम्म. एकसारखं भरलंय.
हं. उन्हात राहून पांढरं पडायला लागलं.
हम्म. चांगली एक झोप घेतली दुपारी. रामफळ वगैरे तोडून ठेवले होते आणि आईनं चिकू पाडले होते थोडेसे, तर छान अशी झोप झाली माझी. आणि एक छोटीशी नॅप झाल्याच्या नंतर मी आले आता चिकू गोळा करायला. त्याचं जे रुचिक होता ना तर तो आता पूर्णतः पडला असेल. तर हे पहा खाली जे चिकू टाकलेत नाही ना ते मला आता गोळा करायचे आहेत. सगळे चिकू गोळा करते. हे पहा रुची कसा चिकटते ना, त्यामुळेच तर त्याला असं झाडाखाली तोडून टाकावं लागते. हात पण असे पूर्ण चिकटतात. हे तर झा पिकलेलाच पडलाय, खाऊया. पिकलेला कुठला आहे? हा झाडावरती पण आहेत बऱ्यापैकी, पण आता आपल्याला जेवढे लागते तेवढे फ्रेश असे तोडायचे. झाडाखाली पडलेले. हा पण जरा जरा पिकायला झाले आता खाली पडलेले. हे पान चिकटते पूर्ण रुचिक. ते एवढे चिकू जे आहेत ना ते काढले. हे, हे काही निघायचं नाव घेत नाही. हे तर चिकू जे पाडले होते ना ते घेऊन मी जाते आता घरी. वरती काही नाही आहेत. रामफळं पण काढलेले आहेत भरपूर, तर चार तरी काढले आज, सकाळी दोन काढले. एक चांगलं पिकलं होतं, त्याची आईस्क्रीम बनवून ठेवली. आईस्क्रीम पण छान, छान सेट झाली. तुम्हाला मी दाखवल फायनल कशी होती. ते चिकू आहेत ना ते आधीचे चिकू काढले त्याच्यामध्ये टाकून देते.